बऱ्याचदा असं होतं की आपण स्वामींकडे काहीतरी प्रार्थना करतो किंवा आपली एखादी इच्छा असते आणि ती पूर्ण व्हावी यासाठी आपण पारायण करतो, उपाय करतो, सेवा करतो, महाराजांकडे कळकळीची प्रार्थना करतो, विनंती करतो, पण तरीसुद्धा आपली ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा आपलं काही काम असेल ते पूर्ण होत नसेल आणि आपल्या मनामध्ये आपण काहीतरी ठरवलेलं आहे ते महाराजांकडे आपण मागितलेलं असेल आणि ते पूर्ण होत नसेल तर अशा वेळी आपल्याला आपल्या नशिबाचा, आपल्या स्वतःचा आणि देवांचा खूप राग येत असतो. मग आपण स्वामींना दोष देतो, स्वतःच्या नशिबाला दोष देतो आणि स्वतःलाही दोष देत असतो किंवा आपली जी कोणती इष्टदेवता आहे तिला आपण दोष देत असतो की मी एवढी सेवा करूनही जर माझ्या मनासारखं घडत नसेल तर सेवा करण्याला काय अर्थ. तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही सुद्धा असे देवाला, स्वतःला किंवा नशिबाला दोष देत असेल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. ते कसं, तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी Priyanka, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. तर बघा, आपण स्वामींकडे एखादी प्रार्थना केली किंवा एखादी इच्छा असेल ती व्यक्त केली किंवा ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अनेक सेवा उपाय केले, ती इच्छा का पूर्ण होत नाही? कारण स्वामींची आपल्याविषयीची जी योजना असते ती आपल्यापेक्षाही खूप वेगळी असते आणि आपल्यापेक्षाही खूप चांगली असते. म्हणजे समजा आपण म्हणत असेल की मला या एक्स वाय झेड कंपनीमध्ये नोकरी लागू देत, पण त्या कंपनीमध्ये तुम्हाला नोकरीच लागत नसेल, तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल, थोडा वेळ जाऊ द्या, महाराज तुम्हाला त्याच्यापेक्षा सुद्धा बेटर कंपनीमध्ये जॉब देतील किंवा त्या तुम्ही ज्या पोस्टवरती पाहिजे असेल तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगल्या पोस्टवरती तुम्हाला नोकरी मिळेल. अशा महाराजांच्या ज्या योजना आहेत त्या आपल्या योजनेपेक्षा खूप चांगल्या योजना असतात. किंवा आपण जे काही महाराजांकडे मागत आहोत ते महाराजांना माहिती असतं की पुढे जाऊन आपल्याला त्या गोष्टीपासून त्रास होणार आहे किंवा आपल्याला क्षणाच्या सुखासाठी ती गोष्ट देऊन महाराज आपल्याला परत दुःखी करण्यापेक्षा महाराज ती गोष्ट आपल्याला देत नाहीत आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला ती गोष्ट न मिळाल्याचं दुःख तर होतं, पण ती गोष्ट मिळून जे दुःख होणार होतं त्या त्या दुःखापासून महाराज आपल्याला वाचवत असतात. आणि आपल्यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे हे महाराजांना माहिती असतं आणि तेच महाराज आपल्याला देत असतात. आपण काय मागतोय, आपल्याला काय हवंय यापेक्षा महाराज आपल्याला काय देतात हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याही आयुष्यामध्ये जर असं घडत असेल की तुम्ही एखादी प्रार्थना महाराजांकडे केलेली आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात की महाराजांनी ती पूर्ण करावी आणि ती जर तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्ही महाराजांचे धन्यवाद मानायला हवेत. आता तुम्ही म्हणाल असं कसं की आमची इच्छा पूर्ण झाली नाही तर मग महाराजांना धन्यवाद का द्यायचं? कारण ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाही आहे. पुढे जाऊन त्याच्यापासून तुम्हाला खूप मोठं संकटांचा सामना करावा लागणार आहे, खूप दुःखांचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे महाराज तुमची ती इच्छा पूर्ण करत नाही किंवा तुम्हाला ती गोष्ट देत नाहीत. त्यामुळे तुम्ही महाराजांना धन्यवाद द्या. महाराजांना तुम्हाला काय हवंय याच्यापेक्षा तुमच्यासाठी काय योग्य आहे ते महाराज तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर देणार आहेत. तुम्ही फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि श्रद्धा श्रद्धेने महाराजांची सेवा करत राहा. मग बघा महाराज तुम्हाला इतकं देतील की ते घेण्यासाठी तुमची ओंजही अपूर्ण पडेल. असं जे म्हटलं जातं ना, या वाक्याची प्रचितीसुद्धा तुम्हाला येईल. जसं एका मडक्याला घडवण्याचं काम कुंभार करत असतो, तसं आपल्याला घडवण्याचं काम महाराज करत असतात. आपल्याला घडवण्याचं काम, आपल्याला योग्य मार्गावर चालवण्याचं काम महाराज करत असतात. त्यामुळे आपली एखादी इच्छा किंवा आपलं कुठलंही एखादं काम जर महाराजांना सांगूनही पूर्ण होत नसेल तर त्याचा दोष तुम्ही स्वतःला, नशिबाला आणि महाराजांना देऊ नका, कारण तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणालाही दोष न देता फक्त श्रद्धेने सेवा करत राहायचा आहे आणि विश्वास ठेवायचा आहे, संयम ठेवायचा आहे की खरंच माझ्या आयुष्यामध्ये चांगलं घडणार आहे आणि घडतंच. फक्त ठेवायचा म्हणून संयम ठेवू नका, तर ते घडतच असतं. फक्त तुम्हाला स्वतःवरती तेवढा संयम असायला हवं. जसं चांगल्या काळामध्ये आपण महाराजांना आठवतो, महाराजांना धन्यवाद देतो, तसं वाईट काळामध्ये दुःख असेल तेव्हासुद्धा महाराजांना आपल्याला स्मरण करायचं आहे. कधी कधी काय होतं की आपण फक्त वाईट काळामध्ये, दुःखाच्या काळामध्येच महाराजांना आठवतो आणि जेव्हा आनंदाची बातमी असते तेव्हा आपण ती महाराजांसोबत शेअरसुद्धा करत नाही. तर आनंद असो, दुःख असो, संकट असो, चांगला काळ असो, महाराजांना कधीही विसरायचं नाही. मग महाराजही तुम्हाला कधीच विसरत नाही. तर तुमचीसुद्धा एखादी इच्छा खूप काळापासून पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही काही महाराजांकडे मागितलेलं आहे ते तुम्हाला महाराज देत नसतील, तर महाराजांची तुमच्यासाठीची जी योजना आहे ती त्याच्यापेक्षा सुद्धा खूप पटीने चांगली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आता इथून पुढे कोणालाही दोष न देता सेवा करत राहा. तुम्हाला अनुभूती नक्कीच येईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.